सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
ईट राईट india उपक्रमाअंतर्गत मंत्रालय परिसरात अन्न व औषध प्रशासनाची जनजागृती मोहीम. ईट राईट india सही भोजन बेहतर जीवन या टॅगलाईनसह अन्न व औषध प्रशासन विभागामार्फत राबविण्यात येत असलेले अभियान लोकाभिमुख व्हावे तसेच सर्वसामान्यांना मिळणारे अन्न पदार्थ सुरक्षित व सकस असावेत यासाठी अन्न व औषध प्रशासनाची जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. मोहिमेचा शुभारंभ फूड सेफ्टी व्हॅन फिरत्या प्रयोगशाळेचे उद्घाटन मंत्री नरहरी झिरवाळ, अभिनेते सयाजी शिंदे, आमदार हिरामन खोसकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. या अभियानांतर्गत मंत्रालयाचा परिसर ईट राईट कॅम्पस व्हावा व यास अन्न सुरक्षा मानके प्राधिकरणाकडून तसे सन्मानपत्र मिळावे तसेच सर्व जनतेला सकस, निर्भेळ व सुरक्षित अन्नपदार्थ मिळावेत असा मनोदय घेऊन विभागाचा प्रमुख म्हणून कामास सुरुवात केली आहे. त्या अनुषंगे आज मंत्रालयीन परिसरातील कॅन्टीन व खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या तपासणी मोहीम व जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे. उपक्रमांतर्गत फूड सेफ्टी ऑन व्हील या फिरत्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून घरच्या घरी अन्नपदार्थातील भेसळ कशी ओळखावी, अन्नपदार्थ खरेदी करताना काय काळजी घ्यावी याबाबतची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली आहे. सदर मोहीम राज्यभर व्यापक स्वरूपात करण्याच्या सूचना मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिल्या. या उपक्रमामध्ये प्रशासनाचे अधिकारी अरविंद कांडेलकर आदींसह अधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
आम्ही ग्रामपंचायत कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांना आजपर्यंत आम्ही वारंवार लेखी तक्रारी सादर केलेल्या आहेत, परंतु यांनी आजपर्यंत कोणतेही शासनाने याच्यावर दखल घेतली नाही आणि या दखल न घेतल्यामुळे आमच्या आरोग्याची हानी झालेली आहे. जर इथून पुढे आमच्या आरोग्याची हानी जर टाळायची असेल यावर शासनाने लवकरात लवकर कार्यवाही करून आमच्या उपोषणाच्या मागण्या मान्य कराव्या आणि ज्या ज्या नियमबाह्य बांधण्यात आलेल्या पोल्ट्री फार्म असतील याचा बंदोबस्त कायमचा करण्यात यावा, अशी आमची उपोषणाची मागणी आहे.